नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आली मी शेतामध्ये आणि शेतातली ना ताजी ताजी हरभऱ्याची भाजी करायचं खूप दिवसापासून मनात होतं की शेतातली हरभऱ्याची भाजी वाळवून ठेवली जाते आणि ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये बघा भाजीला काय नसतं ना, तर मस्त अशी गरगटी भाजी केली ना तर संध्याकाळचा बेत अगदी पाहिजे असा होऊन जातो. आता ही भाजी ना मी थोडीशी वाळवून सुद्धा ठेवणार आहे आणि थोडीशी आहे ना याची गरगटी भाजीसुद्धा करणार आहे. तर खूप जास्त मी खुडून घेतली ही भाजी. आता ही भाजी ना खुडल्यानंतर आणली घरी आणि बघू शकताय खूप जास्त ही भाजी. आता 5 ते 6 जणांसाठी ना ही भाजी भरपूर झालेली बघा, पण यातली मी अर्धी करणार आहे आणि अर्धी वाळवत ठेवणार आहे. आता इथं बघा शेतातला आहे ना ताजा ढेसा आणलेला आहे आणि हा ढेसा आहे ना खरं तर आमच्या शेतातला नाही आहे, हा दुसऱ्याच्या शेतातला आहे, पण मी त्यांना सांगणार नाही आहे, मी त्यांना डायरेक्ट भाजी करून देणार आहे आणि मग सांगणार आहे की हा ढेसा मी तुमच्या शेतातला आणला आहे म्हणून. म्हणजे काय होईल, शिव्यासुद्धा कमी बसतील आणि ओरडासुद्धा कमी खायला लागेल त्यांचा. आता इथं ना मी ताजा लसणाची पात आणि ताजा लसूण आणलेला आहे बघा. आता हे चांगलं ना स्वच्छ असं धुवून घेणार आहे आणि जी ढेशाची भाजी होती ना त्याचं पान पान चांगलं असं खुडून घेणार आहे. तर मी शूट करत असताना आहे ना बघा सारखं कोण नाही कोण येत जात असतं आणि हे सुद्धा ऑफिसमधून आले होते आणि मला सांगितलं होतं की मला पहिल्यांदा चहा करून दे आणि थंडी इतकी आहे म्हणून म्हटलं थोडा वेळ कॅमेरा बंद करावा आणि पहिल्यांदा त्यांना चहा करून दिलाच पाहिजे. आता ही भाजी ना मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. तर का तर ही भाजी मी खुडली ना ती उन्हामध्ये खुडली, उन्हामध्ये खुडली ना भाजी तर त्याला आंबटसरपणा थोडासा जास्त असतो आणि आबाळ असताना जर ही भाजी खुडली ना तर त्याला आंबटसरपणा कमी असतो. म्हणून आहे ना आबाळामध्ये खुडल्यानंतर, आबाळ असताना ही भाजी खुडली ना तर एकच पाण्याने धुवायची. आता ही भाजी बघा चांगली अशी धुवून घेतली मी आणि मी ना तुम्हाला आज शूट मी एकटी कशी करते ना आणि रेसिपीसुद्धा कशी हँडल करते ते सुद्धा दाखवणार आहे. तर त्यासाठी ना व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका, कारण एक व्हिडिओ आहे ना शूट करण्यासाठी अक्षरशः 3 ते 4 ताससुद्धा लागतात. आता ही भाजी चांगली धुवून घेतल्यानंतर आहे ना कुकरच्या भांड्यामध्ये डाळ आणि शेंगदाणं मी भिजत घातलं होतं, तर ते सुद्धा मी काढून घेतले, भाजी काढून घेतली आणि चवीनुसार यामध्ये मीठ घातलेले. आता बघा भाजी आंबट असती पण तरीसुद्धा आहे ना मी यामध्ये एक टोमॅटो चिरून घातलेला आहे, अगदी ओबडधोबड चिरलेला आहे, जास्त बारीकसर चिरायचा नाहीये, कारण टोमॅटो शिजल्यानंतर आहे ना याची साल आपल्याला काढायचीच आहे आणि त्याची साल आहे ना आपोआप वेगळी होती सुद्धा. आता इथं थोडंसं पाणी घातलंय, एक ग्लासभर मी पाणी घातलंय आणि भाजीसुद्धा बघा, भाज्यांमध्ये ना पाण्याचं प्रमाणसुद्धा जास्त असतं. आता ही कुकरला आहे ना झाकण लावून आहे ना गॅसवर एकच शिट्टी काढून घ्यायची. एका शिट्टीमध्ये ना ही भाजी चांगली अगदी गाळ शिजली जाते. आता इथं ना मी मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घातलेली आहे आणि अर्धा गड्डा लसूण घातलेला आहे. आता पालेभाज्या ज्या असतात ना त्याला बघा लसूण थोडासा जास्त घातला ना तर त्याची टेस्ट खूप छान लागते. आता इथं ना मी एकटीच कॅमेऱ्याकडे सुद्धा बघतीये आणि रेसिपीसुद्धा चालू आहे माझी. तर मी कधी पण आहे ना जे इलेक्ट्रिक वस्तू असतात त्या डायरेक्ट पिन जोडून ठेवत नाही, कारण घरामध्ये लहान मुलं आहेत माझ्या आणि एक छोटं मांजराचं पिलूसुद्धा आहे. जर त्यांनी जर उडी मारली तर तो मिक्सर डायरेक्ट खाली येईल, म्हणून मी मिक्सरची वायर काढून ज्यावेळेस मला पाहिजे त्यावेळेस मी मिक्सरची वायर जोडती आणि ज्यावेळेस नको पाहिजे असेल त्यावेळेस मिक्सरची वायर परत गुंडाळून व्यवस्थित जागच्या जागी ठेवत असती. आता इथं आहे ना पाणी न घालता अगदी ओबडधोबड हा मसाला मी चांगला वाटून घेतलेला आहे. आता परत बघा कॅमेरा मी चालू करून घेतला आणि मी जशी शूट करते ना अगदी सेम, काही जास्त त्यामध्ये काटछाट न करता तुमच्यासोबत तसाच तो व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. आता इथं जी लसणाची पात होती ती चांगली धुवून घेतली बाउलमध्ये आणि अगदी बारीकसर अशी चिरून घेतली. आता आपल्याला एक सवय असती बघा बायकांना की आजूबाजूला आहे ना कचरा नको असतो, पसारा खंडीभर होऊ द्या तो चालेल, पण कचरा नको असतो. म्हणून मी काय करते, काही एखादं चिरलं किंवा कापलं की परत लगेच तो कचरा उचलती आणि डस्टबिनमध्ये लगेच फेकून देते. आणि अगदी घरामध्ये आपण रोजचा स्वयंपाक करत असताना आहे ना खंडीभर जसा पसारा होत असतो ना अगदी सेम माझा पण तसाच होत असतो. कारण रेसिपी शूट करायची म्हटली, एखादी वस्तू घेतली की आपण त्यामध्ये ती वस्तू मसाला घालतो आणि परत जागच्या जागी उचलून ठेवायचं मग कंटाळा करतो. जर ओपन किचन असेल ना तर हा प्रॉब्लेम येतो, पण जर तुमचा किचनचा ओटा असला ना तर एखादी वस्तू घेतली आपण की लगेच जागच्या जागी उभं राहून केल्यामुळं लगेच जागच्या जागी ठेवून देतो. आता इथं मी सगळं एका साईडला बघा ढेसेसुद्धा चांगले शिजवून घेतलेले आहेत आणि वाफेवर नाही शिजवले, थोडंसं पाणी घालून ढेसे आहेत ना चांगलं शिजवून घेतलं होतं बघा. नाहीतर काही जणांना असा प्रश्न पडेल की शेतातले ढेसे होते तर वाफेवर का नाही शिजवले, पण वाफेवर आहेत ना लवकर नाहीत शिजत बघा. आता इथं ना मी भाकरी करून घेतलेले आहेत आणि भाकरीच्या तव्यामध्ये ना ठेचलेला लसूण होता आणि जी लसणाची पात होती बारीक चिरलेली ती अगदी थोडीशी घालून घेतलेली. आता मला आहे ना परत कॅमेरा थोडासा झूम करावा लागतो, कारण बॅक कॅमेरा आणि परत एखादी रेसिपी आता तुम्हाला दाखवायची म्हटलं तर परत ते व्यवस्थित दिसलं पाहिजे, असं व्यवस्थित परत अटॅचमेंट करावं लागतं. आता इथं थोडंसं जिरं घातलंय मी, तर तवा तापलेला होता आणि लोखंडाचा तवा आहे तर जिरं लगेच जळून जाऊ शकतं. आता इथं जे आपलं साठवणीतलं लाल तिखट असतं ते घालून घेतलेलं आहे. आणि धुतलेली भाजी होती ना पाण्यामध्येच ठेवली होती मी, आणि एक ताजी भाजी होती, शेतातूनच आणलेली होती म्हणून एकच पाण्याने धुवून घेतलेली मी. आणि खरं सांगते, ढेशाची भाजी आहे ना बिना पाणी घालता अशी शिजवून घेतली ना इतकी छान लागते म्हणून सांगू ना, नुसती डाळ भातासोबत जरी म्हटले ना तरी खूप छान लागते. आणि ही भाजी ना अगदी जास्त गाळ शिजवायची नसती, थोडीशी गाळ झाली ना तरी चालते, भाकरी सोबत आहे ना होऊन जातं. आता इथं थोडंसं मीठ घातलं होतं बरं का मी, आणि इथं ना झाकण ठेवलं आणि बघा मिठाचं पाणी आहे ना भाजीला किती सुटलं ते. आणि ही भाजी शक्यतो आहे ना वाफेवर चांगली शिजवून घेतली. आता इथं एका साईडला मी जी भाजी कुकरमध्ये घातली होती ती सुद्धा चांगली एका शिट्टीमध्ये गाळ झालेली. आणि ही भाजी जशी आपण गरगट्या इतर भाज्या करतो ना तशीच हटून घ्यायची आहे. जितकी बारीकसर अशी हटली जाते ना ही भाजी तितकीच भाजी चांगली मिळून येते. आणि भाजीला आहे ना बघा अंगचं पाणी किती सुटलेलं आहे ते, यामध्ये पाण्याचा थोडाही अंश घातला नव्हता मी. वाफेच्या भाज्या आहे ना चव काय वेगळीच लागते बघा त्याची, आणि लोखंडाच्या तव्यावर म्हणलं ना मस्तच लागतं. आता झाकण काढलं आणि त्यातलं हे पाणी आहे ना ते घालवून घेतलं मी, आणि भाजीतलं पाणी बघा पूर्ण रिलीज सुद्धा झालेलं. आता इथे एका डिशमध्ये ही भाजी मी काढून घेते आणि गरमागरम आहे ना अशी वल्ली वल्ली भाजी इतकी मस्त लागते म्हणून सांगू का नाही, तोंडाला बघितलं तरी पाणी सुटतं. आता त्याच तव्यामध्ये का नाही मी 1 ते 1.5 पळी तेल घालून घेतलेले, त्यामध्ये लाल तिखट घातलेले. आता इथं ना मी जे शिजवून घेतले होते ढेसे ते परतून घ्यायचेत. तर असा पूर्ण स्वयंपाक आहे ना अगदी पटपट पटपट होत गेला ना तर जास्त भांडीसुद्धा निघत नाही. फक्त शूट करताना, रेसिपी शूट करत असताना बघा किंवा मी स्वतः जर कॅमेऱ्याच्या पुढं नाही ना आली तर मग काय होतं, 1760 माझी भांडी निघतात आणि खंडीभर असा पसारा झालेला असतो माझा सुद्धा. आणि परत मग तो पसारा आवरत बसायचा, म्हणजे शूट करा नंतर मग पसारा आवरत बसा आणि तिथून पुढं परत कॅमेरा एडिटिंगचं काम करा. तर असं माझा हा दिवसक्रम चालूच असतो रोजचं. आणि रोजचं शेड्यूल आहे ना हे ठरलेलंच असतं की ह्या टायमिंगला हे काम झालंच पाहिजे. अगदी शहरासारखं आहे ना गावाकडं सुद्धा आहे ना घड्याळाच्या काट्यावर बघा सगळी कामं होत असतात. आता इथं हा ढेसा आहे ना चांगला परतून घेतला मी, थोडंसं शेंगदाणं घातलं आणि कांद्याची पात घातली आणि जे मिठाचं पाणी म्हणजे ज्यामध्ये मी ढेसा शिजवून घेतला ना ते थोडंसं मिठाचं पाणीसुद्धा घालून घेतलं, कारण ढेसा शिजल्यानंतर वरतून मीठ घातलं ना तर ते ढेसे असतात ना ते थोडेसे खारटसर होतात, कारण वरतूनच मीठ लागतं ना त्याला. आता हे मिठाचं पाणी घातल्यामुळं काय होतं ते परत ढेशांमध्ये चांगलं मुरलं जातं आणि मसाल्यांना सुद्धा आहे ना पाणी चांगलं लागतं. आता हा ढेसा आहे ना थोडासा जास्त शिजला, कारण ढेसा थोडासा कवळा होता म्हणून मी लोखंडाच्या तव्यावर पसरून ठेवणार आहे, जेणेकरून लोखंडाच्या तव्यामुळे ना हा ढेसा थोडासा कडक होईल. आता इथं कढई ठेवली आहे एक गरम करायला, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तर भाजी मला जी बनवायची होती ना थोडीशी चमचमीत अशी बनवायची होती आणि लई दिवसापासूनची खरं तर इच्छा होती माझी की आहे ना हरभऱ्याची भाजी आहे ना गरगटी छान लागती. मी माझ्या आईच्या इथं खाल्ली होती, खूप दिवस झाले त्याला तिने केलेली, पण म्हटलं बघूया की तिच्यासारखी मला भाजी जमतीये का, कारण ती जशी भाजी बनवत होती ना मी बघितलं होतं की ही भाजी कशी बनवते ती, म्हणून अगदी सेम त्याच पद्धतीने ही भाजी बनवण्याचा प्रयत्न केला आहे मी. पण टेस्ट जर म्हणाल ना अगदी सेम तिच्यासारखीच झालेली आहे. अगदी ह्यामध्ये मीठ कमी पडलं किंवा तिखट जास्त झालं अजिबात झालेलं नाही आहे, मस्त परफेक्ट आहे भाजी झाली. आता तेल घातल्यानंतर ना इथं मी जिरं घातलं आणि जो आपण मसाल्याचा भरडा केला होता हिरव्या मसाल्याचा तो सुद्धा घालून घेतला. तो चांगला भाजला की यामध्ये लसणाची पात घातली आणि हिरवा लसूण घातला यामध्ये, म्हणजे जो कवळा लसूण असतो ना तो घातला, थोडीशी हळद घातली आणि मसाला आहे ना चांगला परतून परतून घेतला. आता जी भाजी शिजवली होती लगेच यामध्ये घातली आणि चांगला भाजीला बघा चरका असा बसला ना, चरकेने आवाज आला का नाही की भाजीला आहे ना फोडणी चांगली बसती. आता भाजी ना तुम्ही बघू शकताय मिक्स केल्यानंतर आहे ना अजिबात काळपट अशी दिसत नाहीये, मस्त अशी हिरवीगार ही भाजी दिसती आणि सुगंध याचा इतका सुंदर असा सुटला होता म्हणून सांगू ना, मस्त सुगंध सुटला होता याचा. आणि ही भाजी ना तुम्हाला कितपत पातळ हवी आहे किंवा थोडीशी दाटसर हवी आहे त्यानुसार तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकता पाण्याचं. आता इथं ना मी शेंगदाण्याचा कूट घातलाय, तर 3 ते 4 चमचे जरा शेंगदाणे आहेत ना मी भरपूर घातलेले, शेंगदाण्याचा कूट आहे ना भरपूर घातलाय, कारण आपण शिजताना सुद्धा शेंगदाणे घातले होते बघा. आणि ते शेंगदाणे आहे ना असे दाताखाली आले ना आरत कच्चे की मस्त लागते भाजी. आता इथं बघा भाजी चांगली आहे ना मिक्स करून घेतलेली आहे. तर मी परत काय केलं, परत थोडंसं आहे ना कॅमेऱ्याच्या पुढं आली, कारण मला माझ्या मैत्रिणी ज्या म्हणायच्या ना की तू रेसिपी शूट करतेस पण ती रेसिपीमध्ये तू दिसतच नाही आहेस बिलकुल, तर त्यामध्ये सुद्धा दिसली पाहिजेस. पण खरं सांगते, हे शूट करत असताना आहे ना अक्षरशः नाकी नऊ आले माझ्या, कारण कॅमेरा परत चालू करा बंद करा, हे सारखं ट्रायपॉड इथं ठेवा तिकडल्या साईडला ठेवा, हे सारखं माझं चालूच होतं. आता झाकण ठेवलं आणि एक वाफ काढून घेतली भाजीला. आता इथं ना मी एक तडका देणार आहे भाजीला, जेणेकरून आहे ना ही भाजी आहे ना त्याची चव अजून छान दुप्पट होईल. तर तडका पॅनमध्ये तेल घातलं, जिरं घातलं आणि चिरलेला लसूण होता ना, ताजा लसूण जो शेतातून आणला होता तो घातला, बेडगी मिरची घातलेली आहे आणि ही जो लसूण आहे ना तो आपल्याला हलकासा लालसर करून घ्यायचा आहे. आता यामध्ये ना किसलेलं आलं घातले, तर मी इथं किसलेलं आलं घातले, तुम्ही आल्याच्या ज्या स्लाइस असतात ना त्या घातल्या ना तरी चालतात. आता गॅस बंद केला मी आणि यामध्ये ना बेडगी मिरचीचं लाल तिखट एक चमचा घालून घेतले. तर आल्याची स्लाइस मी का नाही घातली, कारण माझी मुलं लहान आहेत आणि काय होतं मग आल्याची स्लाइस दाताखाली आली ना तर मुलं काढतात, पण असं किसून आलं घातलं ना तर मुलांच्या दाताखाली तर येणारच नाही आणि शिवाय भाकरीसोबत असं भाकरीबरोबर आलं ना तर टेस्ट छान लागते. आणि आलं कुठल्याही भाजीत असं किसून घातलं ना तर सर्दी खोकलासुद्धा कमी होतो बघा मुलांचा. त्याच्यामुळे ना जेवणामध्ये किंवा कुठल्याही भाजीमध्ये ना मी असं आलं घालून देते मुलांना. आणि आता सध्या तरी थंडीचे दिवस आहेत म्हणून मुलांच्या पोटात तरी आलं गेलंच पाहिजे. आता इथं बघा ही भाकरी जी बनवली ना मी, तर ही लोखंडाच्या तव्यात बनवली, बघू शकताय मस्त अशी पांढरी शुभ्र भाकरी, सोबत आहे ना ढेशाची भाजी. आणि नुसती ढेशाची भाजी आणि भाकरी जरी खाल्ली ना संध्याकाळी तरी पोट भरल्यासारखं होतं. आता ताजा ताजा इथं ढेसा फ्राय केलेला आणि ढेसा थोडासा कडक केला आहे बघा मी, छान लागतो. आणि मस्त अशी गरगटी भाजी. संध्याकाळचा मेनू तरी आहे ना तयार झालेला आहे आणि ही भाजी आहे ना भातासोबत आहे ना अगदी सुंदरच लागते. तर तुम्ही सुद्धा आहे ना अशी भाजी करून बघा आणि व्हिडिओ आहे ना हा तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.
मस्त झाली आहे. भाजी पण मस्त झाली मम्मी. लाईक करा, सबस्क्राईब करा.